तर नमस्कार मित्रांनो, otgmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज yamaha DTX Multi 12 या ऑक्टापॅडमध्ये आपल्याला एक्सचेंज किट कसं करायचं याबद्दलची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण आता काय करूया, सर्वात अगोदर आपल्याला जो किट एक्सचेंज करायचा आहे त्या किटवर जाऊया. म्हणजे मला आता 44 नंबरचा किट कोळी पॅच आहे, तो मला दुसऱ्या किटवरती घेऊन जायचा आहे. तो कशा पद्धतीनं तुम्हाला दाखवतो एक मिनिटात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर चला तर सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला हा ॲरो दाबायचा आहे, नेक्स्टचा, नेक्स्ट ॲरो. त्यामधून तुम्हाला जॉब या फोल्डरमध्ये जायचं आहे. जॉबमध्ये गेल्यानंतर मित्रांनो एंटर करायचा. एंटर केल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला कॉपी पॅड, त्याच्यानंतर एक्सचेंज पॅड आणि त्याच्यानंतर एक्सचेंज किट असा ऑप्शन भेटेल. तर तुम्ही त्याला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला जो पॅच एक्सचेंज करायचा आहे त्यासाठी एक नंबर भेटतील, ते नंबर तुम्ही मॅच करायचे आहेत. तर मला 9 नंबरचा पॅच 44ला न्यायचा आहे. तर यासाठी मित्रांनो मी किंवा 44चा मला पॅच 9 नंबरला घेऊन जायचा आहे. तर मी इथं 44 करणार आणि नेक्स्ट ॲरो करून इथं 9 नंबर करणार मित्रांनो. आणि यासाठी एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर ही लाईट एंटरची ब्लिंक करेल. एंटर झाल्यानंतर तुम्हाला असा एक प्रश्न विचारला जाईल, exchange are you ready sure, अशा पद्धतीनं. तर त्याला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर असा एकदा सगळा लाईट लागेल. आता तुमचा पॅच एडिट झाला, म्हणजे एक्सचेंज झाला. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी 44चा पॅच 9 नंबरला आणलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.